नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत अजित पवारांनी फक्त दोन शब्द उच्चारले, जय जिनेंद्र, आणि अख्ख्या भाजपच्या गोटात जणू काही भूकंपाचे धक्के बसलेत. अनेकांना वाटलं दादा सहज विनोद करतायत, पण अजित दादा उगाच शब्द टाकत नाहीत. या एका शब्दामागे पुण्याच्या राजकारणातलं असं एक गणित दडलंय ज्याने पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना थेट टार्गेट केले. नेमकं काय आहे हे Jain Boarding प्रकरण आणि अजित पवारांनी ही फिल्डिंग का लावली आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय T O D Marathi. आता आपण त्या प्रकरणाकडे वळूया ज्याने पुण्याचं राजकारण ढवळून निघालंय. हे प्रकरण आहे पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जागेचं. शिवाजीनगर भागात साडेतीन एकरची ही अतिशय मोक्याची जागा आहे. जवळपास अडीचशे कोटींचा हा मोठा व्यवहार होता. विषय असा होता की या जागेवर असलेलं जैन बोर्डिंगचं हॉस्टेल आणि मंदिराची जागा रिडेव्हलपमेंटसाठी दिली जाणार होती. हा वाद तेव्हा चव्हाट्यावर आला जेव्हा शिंदेच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी यावर जोरदार आवाज उठवला. आरोप असा झाला की या रिडेव्हलपमेंटसाठी जे बिल्डर पुढे आले आहेत त्यांचे जुने बिझनेस पार्टनर दुसरे तिसरे कोणी नसून मुरलीधर मोहोळ होते. धंगेकरांनी असा दावा केला होता की समाजहिताच्या जागेवर बिल्डरांचा डोळा आहे आणि यामागे मोठी राजकीय ताकद आहे. वाद इतका पेटला की जैन समाजात मोठी अस्वस्थता निर्माण झाली आणि अखेर तो व्यवहार रद्द करावा लागला. मोहोळ यांनी यात आपला काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं खरं, पण Jain Boarding हे नाव मोहोळांच्या राजकीय प्रवासात एक डाग म्हणून चर्चेत राहिलं. पण विषय फक्त एका जागेचा नाहीये. पुण्याच्या राजकारणात बिल्डर लॉबीचा प्रभाव किती आहे हे उघड गुपित आहे. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यातच पुण्यात तब्बल बत्तीस हजार आठशे कोटींची घरं विकली गेली. मुरलीधर मोहोळ जेव्हा महापौर होते तेव्हापासून यांच्यावर बिल्डर लॉबीशी जवळीक असल्याचे आरोप होत होते. रवींद्र धंगेकर यांनी तर असाही खळबळजनक आरोप केला होता की मोहोळ एका मोठ्या बिल्डरच्या नावावर असलेली अलिशान गाडी वापरत होते. इतकंच नाही तर पुण्यातले बांधकाम व्यावसायिक Nilesh Navlakha यांनीही मोहोळांवर गंभीर आरोप केले होते. त्यांच्या सांगण्यानुसार मोहोळ यांनी त्यांच्या एका बांधकामाला मुद्दाम स्थगिती आणली होती. जरी मोहोळांनी सांगितलं की ते त्या पार्टनरशिपमधून बाहेर पडले आहेत, तरी बिल्डर पार्टनर हा शिक्का पुसण्यात त्यांना अजूनही कसरत करावी लागते. पुण्यात सध्या कुठेही नजर टाका, तुम्हाला दोनच गोष्टी दिसतील. एकतर नवीन टॉवर उभा राहतोय, नाहीतर जुनी बिल्डिंग पडतीये. पुण्यात सध्या रिडेव्हलपमेंटचा मोठा जोर आहे, पण यात सामान्य माणसाला फायदा होतोय की बिल्डरांना असा प्रश्न विचारला जातो. याचं ताजं उदाहरण म्हणजे लोकमान्य नगरचं रिडेव्हलपमेंट. तिथल्या साडेसोळा एकर जमिनीच्या रिडेव्हलपमेंटला भाजप आमदार हेमंत रासने यांनी क्लस्टर डेव्हलपमेंटच्या नावानं स्थगिती आणली होती. यामुळे तिथले नागरिक इतके संतापले होते की त्यांनी थेट रासने यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला.
शेवटी भाजपच्याच धीरज घाटे यांना मध्यस्थी करावी लागली आणि स्थगिती उठली. पण या सगळ्या नाट्यामुळे लोकांच्या मनात एक पक्का विचार बसलाय की भाजप नेत्यांचे आणि बिल्डर्सचं साटलोटं आहे का? आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अजित पवार यांनी जय जिनेंद्र का म्हटलंय याचा अर्थ लागतो पुण्यात जैन समाजाची मतदारसंख्या खूप मोठी आहे. बिबवेवाडी, गंगाधाम, सॅलिसबरी पार्क आणि मध्यवर्ती पेठांमध्ये जैन व्यापारी ही भाजपची हक्काची वोट बँक मानली जाते. पण Jain Boarding प्रकरण आणि निलेश नवलाखांचे आरोप यामुळे या समाजात कुठेतरी नाराजी आहे. अजित पवार यांनी जय जिनेंद्र म्हणत यात समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. त्यांना माहिती आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही मतं भाजपकडे जातील, पण जेव्हा व्यवसायाशी संबंधित कळीचे मुद्दे आणि स्वतःच्या समाजाच्या जागेचा प्रश्न येतो तेव्हा ही वोट बँक फिरू शकते आणि जर ही मतं विभागली गेली तर भाजपचं पुण्यातील गणित पूर्णपणे बिघडू शकतं. भाजपने दोन हजार सतरा मध्ये पुण्यात भ्रष्टाचाराचे आरोप करून सत्ता मिळवली होती. मुरलीधर मोहोळांनी आजवर आपली मिस्टर क्लीन इमेज जपण्याचा प्रयत्न केलाय, पण आता अजित पवारांनी Jain Boarding आणि इतर जमिनींच्या व्यवहाराचे जुने मुद्दे उकरून काढून मोहोळांच्या प्रतिमेवरच प्रश्नचिन्ह उभं केलंय. जरी अजित पवार स्वतः मुंढव्यातील एका जमिनीच्या व्यवहारामुळे चर्चेत असले तरी त्यांनी आता अशी फिल्डिंग लावली आहे की भाजपला डिफेन्स करणं कठीण जाणार आहे. रिडेव्हलपमेंट, बिल्डर लॉबी आणि या कोट्यावधींच्या व्यवहारावरून सुरू झालेला हा वाद आगामी महापालिका निवडणुकीत काय रंग दाखवतो हे पाहणं खरोखर रोमांचक ठरेल. अजित पवारांची ही जय जिनेंद्रवाली खेळी भाजपला डॅमेज करेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा TOD Marathi.